Good morning. आज मी बनवणार आहे ताकातली उकड. हे ताक आहे इथे. लसूण मिरची टेचून घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. हा घरात वाळवलेला कढीपत्ता आहे. पहिल्यांदा मी फोडणीमध्ये जिरं घालणार आहे. तेल थोडं जास्त घालायचं, खाली चिकटायला नको म्हणून. जिरं घातल्यानंतर आता मोहरी घालणार आहे. त्याच्यानंतर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर ही मिरची आहे आणि हा लसूण आहे तो टेचलेला आहे, तो घालायचा आहे. हिंग अंदाजाने घालायचा. नंतर हा कढीपत्ता सावलीत वाळवलेला आहे तो घालते. त्याच्यानंतर मिरची, 2 तिखट मिरच्या घेतल्यात आणि 2 कमी तिखट. नेहमीच आम्ही मिरची आणताना असंच करतो की कमी तिखट मिरच्या घालायच्या आणि थोडक्यात काय करायचं की ह्याची कढी करून घ्यायची आहे, ताकाची कढी करून घ्यायची. आणि कढी झाली करून ताकाची की त्या कढीमध्ये पीठ घालून जशी आपण मोदकाची उकड घालतो तसं करायचं आहे. मीठ आणि साखर पण घालायचे, हळद घालायचे. त्याच्यामध्ये गूळ नाही घालायचा, ताकामध्ये आपण गूळ वापरत नाही. आता लसूण चांगला परतत आला की याच्यामध्ये पुढचं सगळं हळद घालून पुढचं सगळं घालायचं आहे. आपण पाहू शकता लसूण अगदी मंद याच्यावरती परतलेला आहे. याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि हे परतवून त्याच्यामध्ये ताक घालायचं आहे. आता याच्यामध्ये ताक घातलेला आहे आणि आता याला चांगली उकळी घ्यायची आहे मीठ घालून. आधी मीठ घालायचं आणि मग साखर घालायची. त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ घालते, साखर नंतर घालायची. साखर नंतर घालते आणि मग पीठ घालायचे. हे कढीसारखं उकळून घेताना याच्यामध्ये एक पळी घालून ठेवायची, कारण हे पटकन उतू जातं. दूध जसं उतू जातं तशी ही कढी उतू जाते. हा उकडीसाठी तयार केलेला बेस आहे, त्याच्यामध्ये मी आता ही साखर घालणार आहे आणि हलवून घेणार आहे. उकळी आलेली आहे, आता पीठ घालेन याच्यात. यामध्ये जे तांदळाचं पीठ होतं ते मी उकळलेल्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. आता ही उकड रेडी आहे. फक्त थोडंसं झाकण ठेवून वाफवायचे आणि मग खायला घ्यायचे. माझ्या आईसाठी मी आज नाश्त्यासाठी उकड केलेली आहे. उकडीमध्ये पीठ टाकल्यानंतर चांगलं पटापटा हलवून घ्यायचं, अजिबात गुठळी नाही झाली पाहिजे. जशी आपण मोदकाची उकड काढतो त्याच पद्धतीने. आता हे वाफवत आहे, वाफ आली की खायला रेडी होणार आहे. अशा प्रकारे उकड तयार झालेली आहे.